डॉक्टर अतुल अरुणराव डोईफोडे म्हणजे केज आणि अंबेजोगाई या तालुक्यातील एक सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व. त्यांनी केज शहरातील जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकून आपल्या शिक्षणाची सुरुवात चांगली केलेली आहे. आईवडिलांचे कष्ट आणि मार्गदर्शन पाहून त्यांनी मोठ्या जिद्दीने, मेहनतीने आणि परिश्रमाने हे यश मिळवलेले आहे. सध्या एक उत्कृष्ट डॉक्टर म्हणून अंबेजोगाई शहरामध्ये ते प्रसिद्ध झालेले आहेत. लहानपणापासूनच हे डॉक्टर अतुल डोईफोडे अभ्यासामध्ये हुशार होते. यामुळे त्यांच्या गुरुजनांचे ते लाडके विद्यार्थी होते आणि यामुळेच ते त्यांच्या जीवनामध्ये यशस्वी झालेले आहेत. त्यांचा आजवरचा जीवनप्रवास हा खूपच अविस्मरणीय आणि उल्लेखनीय असा आहे. म्हणून अशा या ज्ञानी आणि गुणी युवा व्यक्तिमत्वाची आजवरची वाटचाल कशी राहिलेली आहे यावर प्रकाश टाकण्याकरिता आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी त्यांच्याशी साधलेला हा विशेष संवाद पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
नमस्कार, मी डॉक्टर अतुल डोईफोडे, मनशांती क्लिनिक अंबेजोगाई इथे मी काम करतो आहे. मी मानसोपचार तज्ज्ञ आहे आणि मनोविकार तज्ज्ञ आहे. या क्षेत्रामध्ये काम करताना सध्या मला 2 वर्ष पूर्ण होत आहेत आणि मनोरुग्णांची सेवा आणि करत सध्या 2 वर्ष होत आहेत. माझं शिक्षण MBBS and DNB झालेलं आहे आणि वडील जनावरांचे डॉक्टर आहेत, वेटरनरी डॉक्टर आहेत, आई गृहिणी आहे आणि मूळचा मी केजचा आहे आणि सध्या इथे कार्यरत आहे.
एक मात्र नक्कीच या ठिकाणी नमूद करावंसं वाटेल की कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. कारण आपण कुठल्या परिस्थितीमध्ये वाढलो याहीपेक्षा कुठल्या परिस्थितीमध्ये आपण झगडलो हे खूप महत्त्वाचं असतं. आणि ज्या लोकांच्या मनामध्ये अगदी एक निर्धार असतो की मला लढायचं आहे, मुळात काय असतं की ज्या लेकरांना आईवडिलांचे कष्ट दिसतात ती लेकरं या ठिकाणी फाईट करतात, झगडतात आणि एक दिवस त्यांना त्यांची मंजिल मिळते. अर्थातच आज मुलाखतीच्या माध्यमातून एक उत्तुंग असं व्यक्तिमत्व वैद्यकीय क्षेत्रामध्ये फार कमी कालावधीमध्ये ज्यांचं नाव झालेलं आहे, नाव होत आहे, असं व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर अतुल अरुणराव डोईफोडे. अगदी केज तालुक्यातील कासारी या मूळ गावचे ते सध्या राहायला केजला आणि आज अंबाजोगाई असेल, केज असेल या परिसरामध्ये त्यांचं नाव होत आहे. पाहूया आपण की डॉक्टर साहेबांचा नेमका परिचय काय आहे, नेमका त्यांचा प्रवास काय नेमका, या मुलाखतीच्या माध्यमातून आम्ही कसे घडलो आणि आमचं कार्य या दोन विषयावर आपल्याला बोलायचं आहे. साहेब, मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमचं स्वागत. सुरुवात करूया तिथून, नाही का? अगदी जिथं आपण काहीच नसतो नाही का, आणि ते तुमचं बालपण नेमकं कुठं गेलं, तुमचे आई वडील असतील, तुमचं डोईफोडे कुटुंब, एकूणच बालपणीच्या त्या दिवसांना उजाळा देताना आज काय काय सांगायला आवडेल?
सर्वप्रथम मी तुम्हाला नमस्कार करतो आणि तुम्ही मला एक याच्यातून चान्स दिला माझ्याबद्दल बोलण्याबद्दल आणि जसं मी घडलो तर आयुष्य हे कुणाचंच सोपं नाही आहे. प्रत्येकाला स्ट्रगल आहे, प्रत्येकाला मेहनत आहे. जो आपला जिल्हा स्पेशली ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि इतके काही लोक आपल्याकडे काबाड कष्ट करतात, तर त्यामध्ये प्रत्येकाला स्ट्रगल आहेच, पण त्यातूनही काहीतरी वेगळं पण आपलं दिसलं पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टींमधून शिक्षण हे खरंच फक्त आपल्या जिल्ह्याला फक्त मार्ग आहे आयुष्यात पुढे जाण्यासाठी. तर माझंही आयुष्य तसंच आहे, जेमतेम शाळेमध्ये शिकलो आणि तर सुरुवात म्हणजे अशी सांगायची तर बालपण माझं केजमध्येच गेलेलं आहे. आईवडील राहायला भाड्याच्या घरामध्ये होतो आणि पहिली ते चौथी शिक्षण माझं जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये झालं, जी वकीलवाडीमध्ये होती. जेमतेम अभ्यास असायचा आणि
जिल्हा परिषद शाळा वकीलवाडी या ठिकाणी पहिली ते चौथी शिक्षण झालं नाही का.
हो,
आम्हाला एक आवर्जून विचारायला आवडेल की मुळात काय आहे की हल्ली बघतो आपण की LKG UKG पासून आपण नॅशनल आणि इंटरनॅशनल शाळांचा शोध घेतो नाही का, आणि एकीकडे अशी काही आम्हाला काही व्यक्ती सापडतात की आज ते MD आहेत, MBBS आहेत, न्यायाधीश आहेत, तहसीलदार आहेत आणि शिक्षण कुठं झालं तर जिल्हा परिषद शाळेमध्ये.
नक्कीच. हो हो,
मला असं वाटतं की शाळा कोणतीही असू द्या, परंतु शिकवणारे गुरुजी हे चांगले पाहिजेत आणि आपल्या मनाचा निर्धार पाहिजे.
नक्कीच नक्कीच.
सर, पहिली ते चौथी जिल्हा परिषद शाळा वकीलवाडी या ठिकाणी जे शिक्षण झालं तिथं लाभलेले तुमचे गुरुजन असतील, त्या काळातला जो काही तुमचा फ्रेंड सर्कल असेल किंवा त्या शाळेतले काही काही आठवणी आम्हाला सांगा सर.
शाळेतल्या आठवणी म्हणजे की फार सुंदर शिक्षक आम्हाला त्यावेळी लाभले एकदम, ज्या त्यामध्ये आमच्या मुख्याध्यापिका घुले मॅडम होत्या आणि बाकी चौरे मॅडम, शिंदे मॅडम. आणि तर पूर्वी असं होतं की शिक्षण हे कमीत कमी मी चौथीपर्यंत असताना जिल्हा परिषदलाच व्हायचं. जिल्हा परिषद हायस्कूल होती केजमध्ये, ज्यामध्ये खूप खूप आजपर्यंतचे दिवंगत लोक म्हणजे मोठे लोक त्याच्यामध्ये शिकून गेलेले आहेत. आणि तशीच एक जिल्हा परिषद वकीलवाडी शाळा.
आठवणी त्यातल्या असं की शाळा भरायची, उत्तम प्रकारे आम्हाला शिकवलं जायचं आणि चौथीपर्यंत असं माझं शिक्षण पार पडलं.
लहानपणी जे आपण असतो ना ते नंतर राहत नाही खरं तर.
हो.
म्हणजे मला सांगायचं काय की लहानपणी कसे होतात, अगदी खोडकर होतात, शांत होतात का आणखी काही?
<chuckles> तसं तर मी शांतच होतो आणि कारण कुटुंबामध्ये म्हणजे मुलांमध्ये मी मोठा, मला नंतर लहान बहीण असल्यामुळे बऱ्यापैकी मोठे मुलं हे शांतच असतात.
अच्छा.
तसं मी शांतच होतो. जास्त अगदी खोड्याही नाही आणि आगाऊपणाही नाही. तर तसं.
वडिलांचा व्यवसाय काय, वडिलांचा स्वभाव असेल आणि तुमच्या जडणघडणीमध्ये वडिलांची भूमिका?
वडील माझे जनावरांचे डॉक्टर आहेत आणि सुरुवातीला ज्यावेळी आम्ही भाड्याच्या घरामध्ये राहायचो, तर त्यावेळेस लहानपणीपासून मी त्यांचा स्ट्रगल बघितलेला आहे.
अच्छा.
म्हणजे अगदी सायकलवर प्रॅक्टिस करण्याच्या सुरुवातीपासून ते नंतर त्यांनी प्रॅक्टिससाठी त्या काळी लुना घेतला आणि लुनावरून दुसरी एक बाईक घेतली. त्याचं कारण काय, तर आपल्या भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये लोकं खेड्यामध्ये राहतात आणि जनावरांना बघण्यासाठी हे लोकांना शहरात येणं पॉसिबल नाही आहे. त्यासाठी पूर्वी हीच पद्धत असायची की गावोगावी जाऊन जनावरांना पाहावं लागायचं. हा स्ट्रगल मी सुरुवातीपासून वडिलांचा बघितलेला आहे आणि मला असं वाटतं की जडणघडण ही शिकवण्यापेक्षा आपल्याला जे दिसतं किंवा आपण जे बघण्यातून शिकतो ते फार महत्त्वाचं आहे. तर तसं त्यांचं आयुष्य बघूनच मी पुढे आलो.
वेटरनरी डॉक्टर असलेले, अगदी खाजगी क्षेत्रामध्ये काम करत असलेले तुमचे वडील, त्यांचा स्ट्रगल तुम्ही पाहिला आहे आणि मला असं वाटतं की जो थोरला असतो ना त्याला लवकर समजतं, नाही का?
बरोबर, बरोबर.
आणि कदाचित तुम्हाला हे ते लवकर समजलं असेल की बाबा आपले काय करतात नेमके.
नक्कीच.
तर त्यांचं जे काही स्ट्रगल होतं, त्यांची काम करण्याची पद्धत किंवा कुटुंबाबद्दल असलेली त्यांची आस्था, या गोष्टी तुम्ही जवळून निरीक्षण, अगदी बारकाईने निरीक्षण केलेलं आहे.
बारकाईने.
तर त्यांचा कामाचा शेड्यूल कसं होतं नेमकं?
शेड्यूल म्हणजे सकाळी ते उठायचे. सकाळी उठून 8 वाजेपर्यंत ते तयार व्हायचे. 8 वाजताना सुरुवाती सकाळपासूनच मग लोकांचे कोणाचे फोन यायचे किंवा लोकांचं घरी बोलावणं यायचं की असा-असा एक पेशंट आहे, बघायचा आहे. आणि सकाळी 8 वाजल्यापासून ते संध्याकाळी 7-8 वाजेपर्यंत ते कंटिन्युअस गाडीवर त्यांचं फिरणं असायचं. मग गावोगाव करणं, दिवसाचा 100-150 किलोमीटर फिरणं आणि आपला भाग एकदम अत्यंत ग्रामीण असल्यामुळे त्याच्यातून फार कमाई नसायची आणि लोकांच्या परत काही लोकांना टाळाटाळी करायची किंवा गरिबी असेल, त्यामुळे तो स्ट्रगल मी अत्यंत एकदम जवळून पाहिलेला आहे.
शेतकऱ्यांची परिस्थिती नाजूक असते आणि मुळामध्ये पशुधन हे वाचवायचं असतं.
नक्की.
जर काही आजार झाला तर डॉक्टरांशिवाय पर्याय नसतो, नाही का?
बरोबर. नक्की.
आणि मग अशा मुक्या जनावरांची, मुक्या प्राण्यांची तुमच्या वडिलांनी सेवा केली आहे. कदाचित ती केलेली प्रामाणिक सेवाच आज खऱ्या अर्थानं त्याचं फळ तुम्हाला भेटलं आहे, नाही का? सर, बालवयामध्ये काय असतं की आपण जेव्हा बाबांना बघतो, वडिलांना बघतो आपल्या, तर कुणासाठी ते हिरो असतात, कुणासाठी सुपर हिरो असतात.
नक्कीच. नक्की.
तर तुमच्या नजरेमध्ये तुमचे वडील पहिल्यापासून काय आहेत नेमके ते सांगा.
माझ्यासाठी ते शिक्षक आहेत. आयुष्याचे शिक्षक.
Best teacher.
Best teacher. कारण आपल्याच बापाचा जो आयुष्याचा स्ट्रगल असतो, त्याच्यापेक्षा उत्तम शिक्षक कोणीच नाही. कारण तीच खरी शिकवण आहे आपल्याला.
आजपर्यंत मी ऐकलं होतं की mother is better than 100 teachers. आज लक्षात आलं की also father is better than 100 teachers.
Yes, yes, yes.
<laughs> Bus sir, निश्चितपणे या ठिकाणी वडिलांकडे पाहून तुम्ही घडलात, नाही का? वडिलांचं स्ट्रगल तुम्ही पाहिलं होतं, त्यांचं समर्पण, त्यांची सेवा, नाही का? आणि मला असं वाटतं की तो जो सेवाभाव आहे तो तुमच्यामध्ये आला आहे. कारण वडिलांनी पशुप्राण्यांची सेवा केली आणि तुम्ही आज माणसांची सेवा करतायत, नाही का?
हो.
सेवेची भूमिका थोडी चेंज झाली आहे, पण जो भाव आहे तोच आहे.
तोच आहे, तोच आहे.
सर, जसं तुम्ही वडिलांबद्दल भरभरून बोललात, तर आईबद्दल काय सांगाल तुमच्या, की ज्या ज्या माऊलीने तुम्हाला चांगले संस्कार दिले, माया दिली, प्रेम दिलं, नाही का, ते सांगा सर.
तसं तर बघा, आईबद्दल सांगायला गेलं तर जसं सगळेच बोलतात, आई तर महान असतेच, प्रत्येकाचीच असते.
येस.
आणि खरं जे आयुष्यातले संस्कार जे असतात, ते आपली आईच करते. म्हणजे वडिलांकडून आपण आयुष्याचा स्ट्रगल शिकतो किंवा जडणघडण वडिलांकडून शिकतो आणि जे संस्कार असतात ते आपण आईकडून शिकतो.
बऱ्याच वेळेला जो मुलगा मोठा असतो ना, त्याला आई नेहमी सांगायला असते की तू मोठा आहेस, जरा समजदारीने घे.
हो, तू मोठा आहेस. हो.
तर तुमच्या बाबतीत नेमके काय म्हणायचं?
<laughs> तेच आहे. कारण जबाबदाऱ्या असतात आणि लहान बहीण असल्यामुळे सगळं म्हणजे असं वाटायचं मला, की मलाच माझ्याकडेच सगळ्या जबाबदाऱ्या आहेत.
येस. कधी बाबांकडे आपण हट्ट करत नाही, आपण आईकडे करतो. तर आईकडे तुम्ही हट्ट करायचात का?
नक्की.
आणि जर करत असाल तर आईने ते कसे पुरवले?
हो, हो. <chuckles> आता हट्ट पुरवण्यासाठी तर आईकडे पैसे नसतातच.
अच्छा.
<chuckles> आणि वडिलांचं असं होतं, की वडिलांकडे मी कधी हट्ट करायचो नाही. कारण वडील
आईने अनेक गोष्टी तुम्हाला दिल्या कळत न कळत, आई देतेच. तुम्ही आताच उल्लेख केला की प्रत्येकाची आई देते, नाही का?
हो, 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 हो.
तसं तुमच्या आईने सगळ्यात बेस्ट तुम्हाला काय दिलं ते सांगा सर.
तिने मला आयुष्याची मूल्य हे सगळ्यात मोठं तिचे शिकवण असेल मला तर ते आहे. बाकी ती गृहिणी असल्यामुळे फार काय तिच्याकडून आपल्याला असं पण काही मिळत नाही. पण आयुष्याचे मूल्य हे फार महत्त्वाचे आहेत जे आई.
मला असं वाटतं की आईकडनं पैसा नाही महत्त्वाचा, तर आईकडनं प्रेम, माया आणि चांगले संस्कार.
नक्की, नक्की.
कारण तिच्याकडे जे आहे ते कुणाकडेच नसतं, कारण ती आहे तोपर्यंत कळत नाही, पण गेल्यानंतर कळतं की ती काय आहे नेमकी.
हं.
सर, जसं तुम्ही आई आणि वडिलाबद्दल बोललात, तसं भावंडामध्ये तुमचं आयुष्य कसं होतं? म्हणजे तुम्ही किती भावंड, त्यांची नावं काय आणि तुम्ही कसे राहायचात नेमके लहानपणी?
लहानपण तर खूप सुंदर होतं.
अच्छा.
मजा-मस्ती करण्यात गेलो. म्हणजे माझी बहीण जी आहे, म्हणजे मला एकच बहीण, भाऊ नाही आहे. आम्ही दोघंच जण आहोत. बहीण माझ्यापेक्षा 6 वर्षांनी लहान. मग त्यामुळं माझ्यावर काही जबाबदाऱ्या होत्या. तीही लहान असल्यामुळं मी तिच्याकडे लक्ष द्यायचो. पण मजा-मस्तीत गेलं आणि तीही आज जी आहे ती MBBS करते. पुण्याला आहे. तिचं लास्ट शेवटच्या वर्षाला आहे ती MBBSला. त्यामुळं
दोघंही डॉक्टर नाही का?
हो.
परंतु डॉक्टर होण्या अगोदर दोघंही म्हणजे अगदी दोघांची बॉन्डिंग कशी होती नेमकी?
आता भावा-बहिणीची बॉन्डिंग तर फार खोडसाळ असते. <laughs> ते प्रत्येकाचंच असतं, की म्हणजे भांडणं असतील, रडापडी किंवा आणि प्रेमही.
अच्छा. आणि तुमच्यापेक्षा ते लहान पण नाही का?
हो, लहान.
काय म्हणायचं तुम्हाला, भैया का दादा?
मला भैय्या म्हणून.
भैया, बरं.
<chuckles>
अच्छा. सर, अगदी प्राथमिक शिक्षण जे आहे ते अगदी वकीलवाडी या शाळेत झालं जिल्हा परिषदेच्या, आणि त्यानंतरचं पुढील शिक्षण स्वामी विवेकानंद विद्यालय केज, अगदी नामवंत चांगली शाळा नाही का?
हो. हो. हो, हो.
सर, या शाळेमध्ये जे तुम्हाला लाभलेले गुरुजन असतील, तिथला जो माहोल असेल किंवा एकूणच तुमचा सहभाग सांस्कृतिक असेल, क्रीडा असेल, ते सांगा सर.
हं. माझं 5वी ते 10वी शिक्षण स्वामी विवेकानंद शाळेमध्ये झालं. त्या म्हणजे आत्ताही आणि त्या त्या काळीही एकदम नामवंत शाळा होती ती. शिक्षक खूप सुंदर लाभले. आमच्या वेळी गोपाळ गुरुजी, गोपाळ गरे सर होते, गुरुजी होते आम्हाला. आणि बाकीही शेंडगे सर असतील, शिंदे सर असतील. असे खूप चांगले शिक्षक आम्हाला त्यावेळी लाभले होते. तर 5वी ते 10वी शिक्षण हे आपल्याला अभ्यासक्रमाच्या दृष्टीनं तर फार महत्त्वाचंच आहेच आहे. पण सगळ्यात महत्त्वाची फेज म्हणजे आपण बालपणातून प्रौढावस्थेमध्ये म्हणजे जेव्हा आपण जातो, ती जी फेज आहे ती 5वी ते 10वी जी आहे, तर ती फार महत्त्वाची. मग त्याच्यामध्ये ते खरं जडणघडण जे आपण फ्युचरमध्ये काय करणार, भविष्यात काय करणार, हे ते 5 ते 6 वर्ष ठरवतं.
सगळेच विषय सोपे होते का काही अवघड होते मग? <chuckles>
सगळेच विषय कुणाला सोपे नसतात. तसं तर माझंही तसंच होतं. मला म्हणजे भाषा विषय मला थोडेसे अवघड जायचे.
अच्छा.
बाकी चांगले मला आवडतीचे विषय म्हणजे इंग्लिश होता आणि गणित.
आपला सगळेच गुरुजी शिकवायला असतात, त्यांना आपण सर म्हणतो, मॅडम म्हणतो, तसं तुमचे आवडते शिक्षक कोण होते की ज्यांच्याकडे बघून, ज्यांच्या मार्गदर्शनामुळे अरे आपण करू शकतो, आपण बनू शकतो असं नेहमी वाटलं आपल्याला?
माझे आवडतीचे शिक्षक म्हणजे शेंडगे सर, जे आम्हाला इंग्रजी शिकवायचे, 7वीपर्यंत होते.
शेंडगे सर. अच्छा, बरं.
ते माझे सगळ्यात आवडतीचे शिक्षक.
निश्चितच. काही लोकांना इंग्रजी सर आवडतात, कुणाला आवडत नाहीत आणि ज्या वेळेला ते आपल्याला आवडतात त्यावेळी खऱ्या अर्थाने ते सर तुम्हाला काहीतरी द्यायले असतात नाही का?
हां, नक्कीच.
सर, अगदी शाळेमध्ये फक्त पुस्तक एक पुस्तक होतं का मग सांस्कृतिक कार्यक्रम असेल, अगदी मग नृत्य असेल किंवा आणखी कुठली गॅदरिंगमधला सहभाग असेल किंवा क्रीडा असेल, तर तुमचा सहभाग नेमका कुठं होता नेमका?
सांस्कृतिक ह्याच्यामध्ये मी भाग घ्यायचो.
अच्छा.
त्यातही नाटकांमध्ये माझा भाग असायचा. बाकी डान्स वगैरेमध्ये नाही.
म्हणजे नाटकामध्ये अभिनय करायला तुम्हाला आवडायचं नाही का?
हो.
बरं. मग याच्या व्यतिरिक्त अगदी मग पुस्तक वाचन असेल, त्या काळामध्ये तुम्हाला ती आवड होती का? जर होती तर मग कुठली कुठली पुस्तकं वाचली?
अवांतर म्हणजे पुस्तक वाचण्याचा फार त्यावेळी मला म्हणजे आवडही नव्हती. मग जे काही होतं अभ्यासक्रमाच्या बद्दलच मी वाचायचो. पण मला माझ्यासाठी महत्त्वाचं होतं म्हणजे हे मला आयुष्याच्या आजूबाजूच्या गोष्टी ज्या होत्या, समाजामध्ये काय घडतं, त्या गोष्टींबद्दल मला फार कुतूहल असायचं.
निश्चितच.
मग त्याच्यातच आपलं शहर असेल, शहराच्या मध्ये काय चालतं आणि सामाजिक परिस्थिती असेल आणि सामाजिक व्यवस्था. म्हणजे सुरुवातीपासूनच मला या गोष्टींबद्दल विचार करण्यासाठी माझं मन मला भाग पाडायचं.
मला असं वाटतं की ज्याला मानसिकता कळते तीच व्यक्ती खऱ्या अर्थानं माणसांशी चांगलं बोलू शकते नाही का?
हो. नक्की. हो.
बऱ्याच वेळा जर मानसिकताच आपल्याला कळत नसेल तर मग आपण पुढं जात नाहीत नाही का?
हो.
सर, जसं हे केजमध्ये बालपण सुरू होतं, शिक्षण सुरू होतं, तसं गाव अगदी हाकेच्या अंतरावर कासारी, मग कधी गावाकडे जायचा योग यायचा का मग?
हो. हो, गावी जायचा योग यायचा आणि आम्ही शेतातही जायचो. मग बऱ्याच वेळा असं झालं की शेत आमच्या घरीच आम्ही करायचं असल्यामुळे शेतातही काम करावं लागायचं.
काय गावाकडचे काय अनुभव कासारीचे आणि तुमच्या नजरेमध्ये गाव कसं आहे नेमकं ते सांगा.
अनुभव <laughs> गाव खूप छोटं आहे. गाव लहान आहे, म्हणजे अगदी 1000 एक लोकसंख्या असेल गावाची.
अच्छा. आणि माणसं पण चांगली आहेत विशेष, कारण मी त्या गावाला 2-3 वेळेस भेट दिलेली आहे.
हो, माणसं पण चांगली. हो, हो.
सुंदर गाव आहे तुमचं.
इतर इतर गावांपेक्षा आमच्या गावांमध्ये सध्या कमीत कमी म्हणजे 1000 लोकांच्या गावामध्ये 10-11 MBBS doctors असतात.
अरे वा, बहुत बढिया. मग या ठिकाणी सर डॉक्टर व्हायचं आहे असं केव्हा क्लिक झालं ते सांगा आता.
डॉक्टर व्हायचं आहे हे मला 11वी-12वीच्या अभ्यासक्रमामध्ये लक्षात आलं.
बरं, म्हणजे वडिलांनी सांगितलं म्हणून व्हावं असं वाटलं का तुम्हालाच ते असं वाटत होतं की अरे आपण डॉक्टर झालं पाहिजे?
दोन्ही गोष्टी असतात. कारण मला असं वाटतं की कदाचित आपण त्यावेळी तेवढं मॅच्युअर नसतो डिसिजन घेण्यासाठी. पण ज्यावेळी सायन्सच्या मी स्ट्रीममध्ये आलो, त्यावेळी 2 पर्याय होते. एकतर इंजिनिअरिंगला जायचं किंवा मेडिकल क्षेत्रामध्ये जायचं. मग त्यावेळी थोडंसं वडिलांनी मला मार्गदर्शन केलं मेडिकल फील्डसाठी आणि नंतर मलाही जाणवलं की माझ्यासाठी मेडिकल क्षेत्र जास्त बेटर आहे.
निश्चितच. सर, एखादं क्षेत्र जसे आम्ही विद्यार्थ्यांना विचारतो नाही का, तर मी शिक्षक आहे खरं तर, आणि बऱ्याच वेळा आम्ही विचारतो तुला काय व्हायचं, तर सहज उत्तर येतात की मला डॉक्टर व्हायचं आहे, इंजिनियर व्हायचं आहे, IAS व्हायचं आहे. हे बोलणं सोपं आहे, परंतु ते अचीव करणं फार अवघड असतं नाही का.
हो. खूप, खूप.
तर MBBSला जाण्यासाठी तुम्ही घेतलेली प्रचंड मेहनत आम्हाला ती ऐकायची सर, कारण सहज नाही तिथपर्यंत.
नाही, सहज तर नाहीच आहे. कारण प्रवास हा प्रत्येकालाच कुठल्या ना कुठल्या प्रकारे तरी, मग एखाद्याच्या घरी आर्थिक प्रॉब्लेम असू शकतो, एखाद्याचा कौटुंबिक प्रॉब्लेम असू शकतो. सगळं असूनही काही ना काहीतरी अडचणी येतातच. एखाद्याचा आरोग्याचा प्रॉब्लेम असू शकतो. तसं माझं होतं की मी अभ्यासामध्ये फार हुशार नव्हतो 10वीपर्यंत. जेमतेम शिक्षण झालेलं. 10वीलाही मला 77% आले. 77% आल्यानंतर मला या गोष्टीची जाणीव झाली की माझेच बरोबरचे जे माझे वर्गमित्र आहेत, त्यांची पोझिशन काय आहे, माझी पोझिशन काय आहे. त्यांना नंतर सगळ्या माझ्या वर्गमित्रांना लातूर.
म्हणजे तुम्ही 10वी नंतर तुलना केली होती खरं तर नाही का, म्हणजे तुम्हालाही टक्केवारी बऱ्यापैकी होती, अशी काही कमी नव्हती, पण एक काही मित्रांना 80 पडले, काहींना 90 पडले असतील आणि मग तुम्ही अरे विचार केला असेल की अरे हे माझे मित्र आहेत, माझ्या वर्गातले आहेत, यांना पडतं तर मला का नाही.
हो, हो, हो. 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 नक्की.
मला असं वाटतं की brain is same but knowledge is different खरं तर.
Yes, yes.
<laughs>
तुलना करायचं म्हणजे तुलना केली नाही, पण तुलना होण्यासाठी भाग पडतो माणूस.
येस येस,
ज्यावेळी मला हे लक्षात आलं की लातूरमध्ये ॲडमिशन मिळत नाही. कारण पूर्वी असं होतं की सगळ्यांचा कल हा शाहू कॉलेजकडे होता. नंतर लातूरच्या दयानंद कॉलेजमध्ये लोकांना असं वाटायचं ॲडमिशन. तर त्यावेळी झालं नाही. मग माझ्या काही वर्गमित्रांचं झालं. मग नंतर लक्षात आलं की अरे आपण मागं पडतोय. मग त्यावेळी खरी मला खरी जाणीव झाली की आता मला अभ्यास केल्याशिवाय पर्याय नाही. मग खरी माझी मेहनत जी आहे ती 11वी-12वी.
जाणीव झाली की या ठिकाणी माणूस अगदी फाईट करतो नाही का, तो अगदी रात्रंदिवस एक करतो आणि या जगामध्ये अशक्य असं काहीच नाही खरं तर, प्रत्येक गोष्ट शक्य आहे, एव्हरीथिंग is possible.
हो, हो. नक्की.
आणि मग तुम्ही ते पॉसिबल करून दाखवलं नाही का सर. ज्या परिस्थितीमध्ये तुम्ही या ठिकाणी डॉक्टर झालात, ज्यावेळी MBBSला नंबर लागला, तो प्रसंग आम्हाला ऐकायचा आहे की काय नेमकं म्हणजे तुमचे भाव काय होते, वडिलांना आईला काय वाटलं त्यावेळेस, ते सांगा सर.
तो क्षण म्हणजे सगळ्यात आयुष्यातला आनंदाचा क्षण. तशी तर मेहनत तर फार केलेली आणि म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं हे झालं की माझे सगळे वर्गमित्र ते लातूरला गेले आणि माझं खरं तर 11वी-12वीचं शिक्षण हे पंढरपूरला झालं. आणि त्याचवेळी मी तिथे आमच्या CETचं प्रिपरेशन म्हणजे मेडिकल क्षेत्राला लागण्यासाठी प्रिपरेशन करत होतो. मग प्रिपरेशन खरं भरपूर केलेलं, मार्क्सही बऱ्यापैकी चांगले आलेले, पण त्यावेळी शुअरिटी, खात्री नव्हती मला की काय होईल आणि कुठे नंबर लागेल.
मग त्यावेळी मी असं होतं की मी पंढरपूरलाच असताना मला लक्षात आलं की लिस्ट लागली आहे आणि लिस्ट लागल्यानंतर कळलं की या या मेडिकल कॉलेजला नंबर लागला आहे. आणि त्यावेळी मग मी वडिलांना फोन करून सांगितलं. तर तो क्षण सगळ्यात आनंदाचा ठरला माझ्यासाठी.
मन में क्या है ये मन भी नहीं जानता, नाही का? आणि तुम्ही तर अगदी मनोविकार तज्ज्ञ आहात आता.
हो, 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 हो.
<laughs> सर, आता डॉक्टर होऊन या वैद्यकीय क्षेत्रामध्ये येऊन किती वर्ष झाले ते विचारतो सर.
हां. 2012ला माझं ॲडमिशन झालं MBBSला.
अच्छा अच्छा, बरं बरं.
तेव्हापासून या क्षेत्रात आहे.
काय नेमका अनुभव आहे? कारण तुम्ही जे क्षेत्र निवडलं आहे मनोविकार तज्ज्ञ, नाही का, तर काय म्हणजे रोल काय नेमका आता आहे?
मनोविकार तज्ज्ञ किंवा मानसोपचार तज्ज्ञ हे फील्ड जे आहे, हे क्षेत्र सध्याच्या आयुष्यामध्ये सगळ्या लोकांना किंवा सध्याच्या समाजामध्ये फार गरजेचं आहे. हा एकमेव क्षेत्र आहे मेडिकल क्षेत्रामध्ये जे सगळ्यात जास्त दुर्लक्षित आहे, पण सगळ्यात जास्त महत्त्वाचं पण. दुर्लक्ष असण्याचं कारण काय की क्षेत्र फार नवीन आहे. यातले आजार जे आहेत, म्हणजे सध्याचा ताणतणावापासून ते वेडसरपणाचा आजार असेल, या सगळ्या आजारांमध्ये लोकांना त्या गोष्टीचं जागरूकता एक नाही आहे आपल्याकडे, स्पेशली ग्रामीण भागामध्ये. आणि जागरूकता नसल्यामुळे या क्षेत्राला फार दुर्लक्ष आपल्या भागामध्ये केलं गेलं. म्हणून मला असं वाटलं की एकतर आपल्या भागामध्ये या क्षेत्राची फार गरज आहे, या डॉक्टरांची फार गरज आहे आणि कुठंतरी माझी जडणघडण किंवा माझा स्वभाव असेल, समाज म्हणजे माझा दृष्टिकोन समाजाबद्दल जो असेल, त्याने मला भाग पाडलं की ह्या क्षेत्रात यावं.
डॉक्टर साहेब असं म्हणतात की मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक, परंतु आत्ताचा जो काळ आहे, एकतर फॅमिली ज्या आहेत त्या विभक्त आहेत, हम दो हमारे एक हमारे दो, नाही का?
नक्की.
आणि मग अशा वेळी सांगणारं कुणी नाही आणि बऱ्याच वेळेला मग वादळं येतात, तर आपण सडन स्ट्रॉम असं म्हणतो.
हो. हो.
ही वादळं कुठली असतात आणि मग त्या वादळामध्ये ही माणसं मग एकटी राहणारी कोलमडून पडलेली असतात.
हो. हो.
मग त्यातनं बाहेर कसं पडायचं? आणि मग बऱ्याच वेळेला मनाची घालमेल असते, माणसाला माणसामध्ये बसवणं सोपं राहिलं नाही आता, आणि तुम्ही ते काम करतायत, नाही का?
हो.
सर, कसं हँडल करता लोकांना आणि नेमके ताणतणावाचं कारण काय आहे?
सध्याच्या ताणतणावाचं कारण खूप काही कारणं आहेत. तर पूर्वी जी आपली कौटुंबिक परिस्थिती होती किंवा कौटुंबिक पद्धत जी होती, म्हणजे पूर्वी ग्रँड फॅमिलीज असायच्या. ग्रँड फॅमिलीज म्हणजे आजी, आजोबा, आई, वडील आणि मुलं, अशा 3 पिढ्यांचं कुटुंब असायचं. पूर्वीच्या कुटुंब पद्धतीमध्ये घरामध्येच आपल्याला सपोर्ट सिस्टीम जी होती ती भरपूर असायची. मग त्यातही कुटुंब मोठं असायचं, भाऊ-बहीण भरपूर असायचे. कुठल्याही अडचणीला समोर जाण्यासाठी आपल्याला सपोर्ट भरपूर असायचा. सध्याची कुटुंब पद्धती जी आहे ती आयसोलेटेड आहे आणि न्यूक्लिअर झालेली आहे. याच्यामध्ये होतं काय की समजा ज्या मुलांना आजकाल शिक्षणात आहेत आणि त्यांचे आईवडील दोघंही समजा वर्किंग असतील, काम करत असतील किंवा आई जरी गृहिणी असली तरी वडील काम करतात. अशा वेळी काय होतं की मुलांना ज्या गोष्टी आजूबाजूला दिसायला पाहिजेत की एखादं आलेली अडचण ही कशी दूर केली पाहिजे, तर त्यांना पूर्वीचा तो अनुभव नाही आहे सर. प्रत्येकाला अनुभव जरी नसेल तरी आपण आजूबाजूलाच आपल्या घरामध्ये कुठेतरी तो अनुभव घेतलेला असतो. तो अनुभव आजकाल प्रत्येकाला कमी पडतोय. दुसरं कारण म्हणजे आजकालचं जे कॉम्पिटिशन जे आहे ती प्रत्येक गोष्टीत असेल, शिक्षणात असेल, ते पैशाच्या बाबतीत असेल, ती आपल्या लाईफस्टाईलबद्दल असेल. ही जी कॉम्पिटिशन आहे, या कॉम्पिटिशनमधून माणसाला एक कुठेतरी नैराश्य तयार होतं की एखाद्याकडे ही गोष्ट आहे तर हे आपल्याकडे का नाही आहे?
एक काळ असा होता की लोकांची भावना होती की आपण करू, आम्ही करू, नाही का, चला आपण पुढे जाऊ.
हो, हो.
आता कसं आहे की फक्त मी पुढे जाणार, मग मी पुढे जेव्हा जाणार असं म्हणतो आणि त्यासाठी प्रयत्न करतो, तर अपयश आलं तर मी लागलीच खाली पडतो, कोसळतो.
हं. हो.
आणि मग जेव्हा मी कोसळतो तेव्हा झेलणारं कोणीच नसतं.
बरोबर.
जुन्या काळामध्ये आपण पुढं जायचो सगळेजण, जर कोणी पडलं तर झेलणारे अनेक हात होते.
हो, हो.
आज झेलणारे कोणीच हात नाही आहेत.
कोणीच नाही.
आणि कदाचित मला असं वाटतं की माणूस गर्दीमध्ये असून सुद्धा एकटा असतो, नाही का.
नक्की, नक्की.
सो हे जर बदलायचं असेल तर काय करावं लागेल प्रत्येकाला?
हे बदलणं, सामाजिक परिस्थिती बदलणं थोडंसं मुश्किल आहे. पण याच्यामध्ये आपल्याला दृष्टिकोन बदलावा लागेल. जे आज माणसं दुरावत चाललेत एकमेकांपासून, मग याच्यामध्ये औद्योगिकरण असेल, शहरीकरण असेल, माणूस गाव सोडून शहरामध्ये जाण्यासाठी आज जास्त प्रेफर करतो. तर कुठेतरी जर दृष्टिकोन बदलला आणि प्रत्येक माणसाने एकमेकांची बद्दल जाणीव ठेवली आणि एकमेकांना मदत करण्यासाठी जर आपण भावना ठेवली, तर निश्चितच या गोष्टीला बदल होईल.
पाहिलं आपण की आपणच या ठिकाणी संयुक्त कुटुंबातनं विभक्त झालो, मग आपल्याला एकटं राहायचं होतं. आपल्याला सगळ्याच गोष्टी पाहिजे होत्या, म्हणजे अगदी भौतिक सुविधा, गाडी पाहिजे होती, मोबाईल पाहिजे होता, TV पाहिजे होता, स्वतःचं घर पाहिजे होतं. आम्हाला सगळंच इलेक्ट्रॉनिक वस्तू पाहिजे होत्या, परंतु आम्हाला माणसं नको होती.
हं.
आणि आजही तीच परिस्थिती आहे. जरा कोणी पाहुणा आला की आम्हाला जमत नाही, जरा कोणी घरी आलं की आम्हाला जमत नाही. एवढंच काय, ज्यांनी जन्म दिला ते सुद्धा आम्हाला जमत नाहीत आणि मग आम्ही एकटे पडतो.
हो.
कारण मशीन हे तुम्हाला सतत एंटरटेन करू शकत नाही, त्याची काही मर्यादा आहे.
नाही.
आणि जेव्हा जेव्हा तुम्ही एकटे पडता, कारण मन आहे तर भावना आहे आणि या भावना ओळखणारं कोणीतरी लागतं. तर मला असं वाटतं आत्ताच्या या काळामध्ये भावना ओळखण्याचं काम डॉक्टर साहेब करतायत, अनेक लोकांना मार्गदर्शन करतायत, अनेक लोक येतात, दुःख व्यक्त करतात, सांगतात. आणि डिप्रेशनमध्ये असलेल्या व्यक्तींना, मग तो तरुण असेल, वयोवृद्ध असेल, या लोकांना बाहेर काढण्याचं काम तुम्ही करतायत. साहेब, आजपर्यंत किती लोकांना बाहेर काढले तुम्ही ते सांगा आता.
सध्या तरी सुरुवात आहे, पण जेव्हापासून MDला नंबर लागल्यानंतर 3 वर्ष ज्यावेळी आम्ही याच्यातून ट्रेनिंग घेतो या फील्डमध्ये, त्या ट्रेनिंगमध्ये कमीत कमी आजपर्यंत 2-3 हजार व्यक्ती असतील ज्यांच्यावर काम केलेलं आहे आणि त्या लोकांना आज सुखी आयुष्य मिळतं.
मला असं वाटतं की खरी माणुसकी हीच, खरी समाजसेवा हीच.
हो.
आणि मी तर म्हणेल की परत परत उल्लेख करेल की तुमचे वडील सन्माननीय अरुणराव डोईफोडे, ज्यांनी की अनेक पशुप्राण्यांचे जीव वाचवले, पशुप्राण्यांची सेवा केली. बऱ्याच वेळा तुम्ही उल्लेख केला की पैसेसुद्धा नीटसे मिळाले नसतील, कुणी दिले पण नसतील परिस्थितीमुळे, परंतु त्यांनी फक्त या ठिकाणी जर काय घेतलं असेल तर दुवा घेतली आणि आजही तुम्ही तेच काम करतायत. अगदी मी एवढंच सांगेल की जे करतायत ते खूप छान करतायत. सुरुवातीला असं वाटलं होतं त्यांनाही की नेमकं मला काय घ्यायचं आहे. मला असं वाटतं की प्रत्येक व्यक्तीमध्ये काहीतरी वेगळेपण आहे, प्रत्येक वेगळीची काम करण्याची पद्धत वेगळी आहे. निश्चितपणे डॉक्टर साहेबांची काम करण्याची पद्धत वेगळी आहे आणि ते जे करतायत ते खूप बेस्ट करतायत. सर, तुमच्या पुढील वाटचालीसाठी News 1 Maharashtra चॅनलच्या सर्व टीमच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. निश्चितच वैद्यकीय क्षेत्रातील एक नामवंत व्यक्तिमत्व, उभरतं व्यक्तिमत्व सन्माननीय डॉक्टर अतुल अरुणराव डोईफोडे सर यांच्या साधला संवाद, यांच्या जीवन कार्यावर टाकला प्रकाश प्रेक्षकांना आवडला असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra channel. धन्यवाद.
News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.